जय हिंद सर्वांना, नमस्कार. मी अविनाश पाटील, mumbai police. मित्रांनो बघा, आता पोलीस भरती आलेली आहे 2025ची, बरोबर. मग याच्यामध्ये आज जे व्हिडिओ बनवतो ते व्हिडिओ खूप महत्त्वाचे आहे. या व्हिडिओमध्ये आपण कागदपत्रे पडताळणी याविषयी संपूर्णपणे चर्चा करणार आहोत. मित्रांनो, तुमचं जे फॉर्म भरणार आहे, बरोबर, तेव्हा फॉर्म भरताना तुमचा जो डॉक्युमेंटवरील नंबर असेल ते एकदम व्यवस्थितपणे टाकायचं आहे. कारण की बघा, कागदपत्रे अशी गोष्ट आहे का तुमचं ग्राउंडमध्ये क्वालिफाय होऊन त्याच्यानंतर पेपरमध्ये क्वालिफाय होऊन सुद्धा तुम्हाला कागदपत्रे पडताळणीला तुम्हाला वगळण्यात येईल. आणि असं समोर आमचं झालेलं आहे. काही मुले तर सिलेक्शन होऊन ट्रेनिंग सेंटरमध्ये ट्रेनिंग करत होते, आमच्यासमोर त्यांना तिकडच्या मुख्यालयावरनं येऊन त्यांना आदेश भेटून त्यांना परत घरी पाठवण्यात आले. त्याच्यानंतर काही मुले वेटिंगवर होते, वेटिंगमधून त्यांचे डॉक्युमेंट झाले, त्या डॉक्युमेंटच्या दिवशी त्यांना घरी पाठवण्यात आले. म्हणजे यात त्या मुलांची काहीतरी चुकी असेल किंवा त्यांच्याकडनं न कळत झाली असेल, त्यांच्यामध्ये कागदपत्रामध्ये काहीतरी प्रॉब्लेम होतं, त्याच्यामुळे त्यांना घरी पाठवलं. म्हणून अशी तुमच्याकडनं चूक झाली नाही पाहिजे याच्यासाठी व्हिडिओ बनवत आहे. कारण की हा संपूर्णपणे अनुभवातून मी तुम्हाला शेअर करत आहे. कारण की आपण सिलेक्शन होऊन आपल्याला कागदपत्रे पडताळणीमधनं काढणं हा एक खूप दुर्भाग्य आहे. म्हणून तुम्हाला मी आताच जागा करतोय. आता तुम्हाला फॉर्म भरताना जेव्हा तुम्ही पोलीस भरतीचा फॉर्म भरत आहेत, तुम्ही स्वतः समजा सायबरमध्ये गेले तर तुम्ही त्याच्याकडे स्वतः जोपर्यंत तुमचा फॉर्म पूर्ण भरत नाही तोपर्यंत तुम्ही त्याच्या पाठीशी राहा. तुमचा जो डॉक्युमेंटवरील नंबर असेल तो नंबर तुम्ही व्यवस्थितपणे तपासा. त्याच्यानंतर जर तुमच्या एखाद्या डॉक्युमेंट्समध्ये तुमची स्पेलिंग मिस्टेक असेल तर मग तुम्ही तो गॅजेट बनवून घ्या, तुम्हाला त्याचा फायदा पडेल, कारण की पुढे तुम्हाला कोणती अडचण येणार नाही, बरोबर. हीच अशीच व्हिडिओ, असेच संपूर्णपणे जी कागदपत्रे तुम्हाला मेन सर्वात महत्त्वाचं म्हणजे कागदपत्रे, याच्यात जर तुम्ही कोणती हयगय केली नाही तर पुढे तुम्हाला कोणती अडचण येणार नाही, बरोबर. फॉर्म भरताना एकदम व्यवस्थितपणे भरा आणि फॉर्म भरताना कोणत्या जिल्ह्यात भरायचं, कसं भरायचं हे तुम्ही व्यवस्थितपणे भरा आणि त्याच्यावर मी पुढील व्हिडिओ बनवणार आहे. व्हिडिओला आपल्या जर ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून माझे कोणती व्हिडिओ मी अपलोड केली तुम्हाला त्या व्हिडिओची नोटिफिकेशन येऊन जाईल. चला आपण पुढील व्हिडिओमध्ये भेटूया. जय हिंद.